नर्मदे हर हर अन्नपूर्णा प्रसन्न. आज आपण जो पदार्थ बनवत आहोत तो म्हणजे सगळ्यांच्या आवडीचा असलेला chatpatit फ्रेंच फ्राईज. ही याची तयारी आहे. हे बटाटे घेतलेले आहेत, तिखट आहे, आपल्या आवडीप्रमाणे घालायचं आहे. एक रंगाचा आहे, एक तिखटाचा आहे. चटपटीत करण्याकरता आपण पाणीपुरी मसाला किंवा चाट मसाला कोणताही वापरू शकतो आणि मीठ, तळण्याकरता तेल एवढंच आपण वापरायचं आहे. बटाटा आपण सोलून घेतलेला आहे. आता ही जी ब्लेड आहे ती फ्राईज बनवण्याकरता म्हणून मी आणलेली होती, त्याचा फारसा काही उपयोग करता आला नाही. एक तंत्र मी याच्यातनं शिकले आणि ते तुम्हाला दाखवणार आहे. बटाटा असा एका बाजूने सपाट असा करून घेतला. या स्लायसरमध्ये अशा प्लेट्स असतात वेगवेगळ्या, आत्ता दाखवल्या त्याप्रमाणे तीन चार जाळ्या असतात, त्यामधली लहान जाळी याचा आपण वापर करायचा आहे. आत्ता मी दाखवलेलंच आहे त्याप्रमाणे असं सपाट बाजू बटाट्याची ही अशी कापून घ्यायची. ह्या भांड्यावर ही जाळी अशी ठेवायची आणि त्याच्यावर हा बटाटा आहे, सपाट बाजू खाली हे करायची आणि हा जो बत्ता आहे त्यांनी असं मारत जायचं की या बाजूकडून असा बटाटा चिरला जाईल उभाच्या उभा. या ब्लेडला आहे ती फक्त पॉइंट आहे, पॉइंटेड आहे, ह्याला धार काही नाहीये बाजूच्या ह्याला, त्यामुळे ते सहजपणाने किसलं जात नाही. याप्रमाणे बत्त्याच्या साह्याने मी त्याचे स्लाइस केलेले आहेत. करायला खूप जड जात आहे खरं म्हणजे. आपण बघू शकतोय की याप्रमाणे असे स्लाइस तयार होतात. हे असे मी तयार करून घेतलेले आहेत. लगेच पाण्यामध्ये ते घालायचे म्हणजे रापत नाहीत, त्याला काळसर रंग येत नाही, म्हणून पाण्यामध्ये घालायचे. आपण बघू शकतोय की याप्रमाणे असे स्लाइस झालेले आहेत. प्रेस करून तर हे काही होत नाही, त्याच्यामुळे या हे केल्याशिवाय पर्याय नाही आहे. आपण आता हे सेपरेट करून घेणार आहोत यापासून. पण छान एकसारखे तयार झालेले आहेत.
याप्रमाणे सगळे आपले स्लाइस तयार आहेत. ते मी पाण्यात ठेवते. आता आपल्याला हे पाण्यामध्ये घालून ठेवायचे आहेत. सगळा स्टार्च असतो तो याचा निघून जाईल. आपण पाहतोय की दोन तीन पाण्यामधनं हे काढलेलं आहे, त्यामुळे आता पांढरं पाणी नाहीच आहे, एकदम छान स्वच्छ असं पाणी आहे. हे जे स्लाइस आहेत ते आपण छान धुवून घेणार आहोत आधी तीन चार पाण्यात. आता हे छान फ्रीजमधलं पाणी आहे, ते गार पाणी मी त्यामध्ये घालून देते. याचा स्टार्च गेलेला आहे. आपण तेल तापत ठेवतोय आता. हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे आपण जसे बटाट्याचे चिप्स करतो, वेफर्स करतो, त्याप्रमाणे ते करायचे आहेत. आणि हे आपल्याला मऊसर चटपटीत असे असतात. आता तुम्हाला चटपटीत जर करायचे नसतील तर तुम्ही मिऱ्याची पावडर याचाही वापर करू शकता, किंवा नुसतेच काही न घालता फक्त मीठ घालून थोडंसं तिखट घातलं तर, किंवा अजून एक जसं मी आता सांगितलं की चाट मसाला आपल्याला वापरता येईल, तर त्याचप्रमाणे लोणच्याचा रेडीमेड मसाला असतो तो सुद्धा वरून जरी असा कोरडा भुरभुरला तरी तो छान चव येते त्याची. अशा तिन्ही चारही पद्धतीने आपल्याला ते तयार करता येतील. नुसते मिरपूड घालून सुद्धा छान होतात. तेल तापलेलं आहे. गार पाण्यामधले बटाट्याचे स्लाइस मी घालते. लालसर होईपर्यंत आपल्याला ते तळायचे आहेत. हे जाड असल्यामुळे कुरकुरीत काही होत नाहीत, म्हणजे वेफर्स सारखे नाही होत, पण छान गोल्डन रंगावर आपल्याला ते तळून काढायचे आहेत. तळत जसे यायला लागतात तस तसे ते हलके होतात जास्त. सगळे आपण आता ते पूर्ण करणार आहोत तळून. असे आपले फ्रेंच फ्राईस तयार आहेत.
यामध्ये तर मीठ आपण वेगळं घालणार आहोत, पण आता असं सगळं मिसळणार आहोत. याप्रमाणे आपले फ्रेंच फ्राईज तयार आहेत. तुम्ही नक्की करून बघणार आहात आणि कमेंट मला करणार आहात. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. जे नवीन असतील या चॅनलसाठी त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला, ऑल हे बटन प्रेस करा. निरनिराळे व्हिडिओज या माध्यमातून दाखवले जातात, तयार केले जातात. खूप मेहनत असते यामागे, त्यामुळे एक लाईक, एक कमेंट एवढ्याची तरी अपेक्षा करते. धन्यवाद. भेटूया पुन्हा अशा छान व्हिडिओसह. धन्यवाद.